नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. कराड शहर police ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीकडून कराड शहर police ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून चेन स्नॅचिंगचे सात गुन्हे उघड करून सात लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की police अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर police अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक राजू ताशीलदार कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक अशोक भापकर व गुन्हे प्रकटीकरण शाखा पथकाने कराड शहर police ठाणे हद्दीत सैदापूर, मलकापूर व कराड शहरात चेन स्नॅचिंगचा हैदोस घालणाऱ्या आरोपितास अटक केली आहे. गेले काही महिन्यापासून कराड शहर police ठाणे हद्दीतील सैदापूर, मलकापूर व कराड शहरामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडलेले होते. सदरबाबत कराड शहर police ठाणे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्यांचे तपास कराड शहर police ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सहाय्यक police निरीक्षक अशोक भापकर व त्यांचे पथक कसोशीने करीत होते. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदार यांच्या आधारे तपास सुरू असतानाच सदर गुन्ह्यामधील आरोपी नामे संभाजी गोविंद जाधव, राहणार चंद्रसेन नगर, सांगली रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यास उंब्रज police ठाणे यांनी ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. नमूद आरोपित याचा ताबा घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्व तपास केला असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली असून त्यास अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यास चोरीस गेलेला माल, सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. नमूद आरोपित याचेकडून सात लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचे सुमारे एक्क्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेले आहे. नमूद अटक आरोपित याचेकडून कराड शहर police ठाणेकडील सहा तसेच कराड तालुका police ठाणेकडील एक गुन्हा असे एकूण सात चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी police अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर police अधीक्षक वैशाली कडूकर सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक राजू ताशीलदार कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा अधिकारी सहाय्यक police निरीक्षक अशोक भापकर, police उपनिरीक्षक सतीश आंदेलवार, police सज्जन जगताप, अनिल स्वामी, कुलदीप कोळी, संदीप कुंभार, संतोष पाडळे, police शिपाई आनंदा जाधव, अमोल देशमुख, धीरज कोरडे, प्रशांत वाघमारे, मोहसिन मोमीन, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील, सोनाली पिसाळ यांनी केलेली.